सम्राट.
करुण आले इंद्राच्या देशाला, साज शृंगार करून आले इंद्राच्या देशाला. वेडावले मन आनंदले क्षण इंद्राच्या सभेला. शृंगार करून आले इंद्राच्या देशाला, शृंगार करून आले इंद्राच्या देशाला. वेडावले मन आनंदले क्षण इंद्राच्या सभेला. इंद्रदेवाची जगात आहे अशी अगाध कीर्ती, भक्तजनांची करीत असे तू मनोकामना पूर्ती. इंद्रदेवाची जगात आहे अशी अगाध कीर्ती, भक्तजनांची करीत असे तू मनोकामना पूर्ती.
नारायण नारायण, हे रामदूता अंजनीच्या सुता, हे रामदूता अंजनीच्या सुता, सकळ जनांची हारी भव भय चिंता, तुला पूर गावान बसविला, तुला बकलेवाडीन पूजिला, तुला पूर गावान बसविला, तुला झेपलेवाडीन पूजिला. हे रामदूता
अंजनीचा सुता, हे रामदूता, अंजनीचा सुता, सकल जनांची हरी भाव चिंता, तुला पुर गावाला बसविला, तुला झेपले वाडीला पूजिला, तुला पुर गावाला बसविला, तुला झेपले वाडीला बसविला.
हे रामदूता अंजनीच्या सुता, हे रामदूता अंजनीच्या सुता, सकळ जनांची हरी भव भय चिंता, तुला पूर गावान बसविला, तुला झेपले वाडीन पूजिला, तुला पूर गावान बसविला, तुला झेपले वाडीन पूजिला.
हे रामदूता, अंजनीचा सुता, हे रामदूता, अंजनीचा सुता, सकल जनांची हरी भाव चिंता, तुला पुर गावाला बसविला, तुला झेपले वाडीला पूजिला, तुला पुर गावाला बसविला, तुला झेपले वाडीला पूजिला.
नारायण नारायण
यावे मुनिवर यावे, या अमर नगरीमध्ये आपले कसे काय येणे?
नारायण नारायण. इंद्रदेवा, आपणास या नारदाचा दंडवत प्रणाम. इंद्रदेवा, आपण तर या नाच गाण्यामध्ये धुंद आहात आणि तिकडे सूर्यदेवाच्या वराने फारच उन्मत्त झाला तो सिंधू दैत्य सर्व देवांना युद्धाचे आव्हान करत निघाला आहे आणि त्याची स्वारी आता थेट आपल्या या इंद्रनगरीवर होत आहे. सावध करण्यासाठी आमचं येणं झालं आहे.
मुनिवर्य, तुम्ही मुली चिंता करू नका. सर्व देवांना खरीद करा म्हणजे झालं. आम्ही घेऊ त्याचा समाचार.
ठीक आहे, परंतु इंद्रदेवा, तो पहा, तो पहा सिंधू दैत्य आला, तो पहा.
अरे तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्रा, अरे हे इंद्रपुर सोडून गप्पगुमान निघून जा आणि या अमरावतीचं राज्य या सिंधूच्या स्वाधीन कर, नाहीतर नाहीतर तुम्हाला मांडली तरी हो. <laughs>
सिंधू दैत्या, सूर्यदेवाच्या वराने उन्मत्त हो हा तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र आणि त्याच्या या अमर नगरीवर चाल करून आला. अरे मूर्खा, अजूनही विचार कर, आम्हा सर्व देवांना शरण ये, तुला जीवदान मिळेल, नाहीतर.
अरे इंद्रदेवा, मी माझ्या तपोबळाच्या सामर्थ्याने सूर्यदेवाची आराधना करून अरे अमरत्वाचं दान मिळवलं आहे. मला कधी आणि कुणापासूनही मरण नाही. आणि म्हणून सांगत आहे, या अमरावतीचं राज्य या सिंधूच्या स्वाधीन कर आणि गप्प गुमान निघून जा, म्हणजे झालं.
सिंधू, अगर तुला एवढी घमेंड असेल तर हो युद्धास तयार.
होय तयार. अरे इंद्रदेवा, अरे तूही माझ्या युद्धातून पळून गेलास, नाहीतर या ठिकाणचा अंत होता. आता ह्या अमरावतीचा मी अधिपती झालो, अधिपती झालो, अधिपती. <laughs>
नारायण नारायण आई बापाची सेवा कराया देव येईल का? आई बापाची सेवा कराया माझा देव येईल का? जस पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? जस पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? आई बाबा
देव येईल का, माझा देव येईल का, असा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का, असा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का.
आई बापाची सेवा कराया देव येईल का? माझा देव येईल का? जसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? जसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का?
आई बाबाची सेवा कराया देव येईल का, माझा देव येईल का, असा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का, असा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का.
देव नाही ओळखला सेवेच्या पायी, उभा वाट पाहतो या देव या ठाई.
उभा वाट पाहतो या देव या ठाई, उभा वाट पाहतो या देव या ठाई,
या देव नाही ओळखला सेवेच्या पायी, उभा वाट पाहतो या देव या ठाई.
उभा वाट पाहतो या देव या ठाई, उभा वाट पाहतो या देव या ठाई.
अशी माणुसकीची नाती पुन्हा जन्मा येतील का? अशी माणुसकीची नाती पुन्हा जन्मा येतील का? जसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का? जसा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का?
आई बाबाची सेवा कराया देव येईल का, माझा देव येईल का, असा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का, असा पुंडलिक या युगात पुन्हा होईल का.
नारायण
या नारदमहर्षी, या ब्रह्मपुरीमध्ये आपलं स्वागत आहे,
नारायण नारायण. ब्रह्मदेवा, आपणास या नारदाचा दंडवत प्रणाम.
आशीर्वाद आहे. नारद महर्षी, या ब्रह्मपुरीमध्ये येण्याचे कारण तरी कोणते?
नारायण नारायण. ब्रह्मदेवा, सूर्यदेवाच्या वराने फारच उन्मत्त झालेला तो सिंधू दैत्य सर्व देवांना सळो की पळो करून सोडला आहे आणि त्याची स्वारी आता थेट आपल्या या ब्रह्मनगरीवर होत आहे. सावध करण्यासाठी आमचं येणं झालं.
नारद महर्षी, त्याची तुम्ही मुळी चिंता करू नका. त्या सिंधू दैत्याचा घेतो मी समाचार.
नारायण नारायण. ब्रह्मदेवा, तो पहा, तो पहा सिंधू दैत्य आला, तो पहा. नारायण.
अरे सृष्टी निर्मात्या ब्रह्मदेवा, अरे ही ब्रह्मपुरीचं राज्य सोडून गपगुमान निघून जा आणि या ब्रह्मपुरीचं राज्य या सिंधूच्या स्वाधीन कर, म्हणजे झाला.
ए सिंधू दैत्या, आलेल्या मार्गाने परत जा. ही ब्रह्मपुरी तुला कदाही प्राप्त होणार नाही.
अरे ब्रह्मदेवा, अरे सूर्यदेवाची आराधना करून मी अमर दान मिळवलं आहे. मला कधी आणि कुणापासून मरण नाही. आणि म्हणून सांगत आहे, हे ब्रह्मपुरीचं राज्य माझ्या स्वाधीन कर, नाही तर तुला मरणा मुखावं लागेल.
ए सिंधू दैत्या, तुला सूर्यदेवाने दिलेला वरदा फार गर्व झाला आहे. तुझ्या सामर्थ्य असेल तर हो इथंच तयार.
होय तयार आहे. अरे ब्रह्मदेवा, अरे तू ही माझ्या युद्धातून पळून गेलास. अरे देवांना, अरे कुठे हा गेला तुमचा देव पण? आता ह्या त्रिभुवनाचा मी सम्राट झालो, सम्राट. <laughs>
तेहतीस कोटी देवानो, तेहतीस कोटी देवानो, स्वर्ग पाताळात जरी गेला तरी हा सिंधू, हा सिंधू देवानो,
एवढे भयभीत होण्याचे कारण तरी कोणते?
देवाधिदेवा महादेवा, काही करावे हेच काही कळत नाही.
महादेवा, तो सिंधू दैत्य सूर्यदेवाच्या वराने उन्मत्त होऊन आम्हा तेहतीस कोटी देवांना सलोखी पळो कडून सोडला आहे. यावर काहीतरी उपाय करा.
देवाधिदेवा महादेवा, यातून तुम्हीच आमची सुटका करा.
देवांनो, तुम्ही याची मुळीच चिंता करू नका. त्या सिंधू दैत्याचे मरण माझ्या हातून नसून बाळ गणेशाच्या हातून होणार आहे. तुम्ही बाळ गणेशाची आराधना करा.
ठीक आहे देवाधिदेवा.
गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमो नमः नमः.
देवांनो, आपण निश्चिंत राहा. त्या सिंधुदैत्याचे मरण फार जवळ आले असून आपण स्वस्थ राहा, आपण स्वस्थ राहा, काहीच काळजी करू नका.
देव, सिंधू दैत्याचं मरण आपल्या हातून नसून बाळ गणेशाच्या हातून आहे. चला आपण आपल्या निवासस्थानी निघून जाऊ.
चला तर.
चला तर देवा.
<laughs> शेवटी हा सिंधू या त्रिभुवनाचा सम्राट झाला. सम्राट, मला या त्रिभुवनात कधीही मरण नाही. मी अमर झालो, अमर झालो, अमर.
सिंधू दैत्या, तुला तुझ्या शक्तीचा फारच गर्व झाला असून तुझ्या मृत्यूचा काळ फारच जवळ आहे. पार्वती पुत्र सुख करता दुःख हरता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती बाळ गणेश तुझ्या मरणाचा काळ बनून तुझ्या समोर येत आहे. बाळ गणेश तुझ्या मरणाचा काळ बनून तुझ्या समोर येत आहे.
नाही, ते कदापि शक्य नाही. मी माझ्या तपोबळाच्या सामर्थ्याने सूर्यदेवाची आराधना करून अमरत्वाचा दान मिळवला आहे. मी अमर आहे. मला कधी आणि कुणापासूनही मरण नाही. मी अमर आहे, अमर. <laughs>
ए शिंदे हत्या, तुला तुझ्या शक्तीचा फारच गर्व झालाय.
अरे अरे कोण तू? तूच का तो माझा मरण काळ?
हो, हीच तुझ्या मरणाचा काळ.
अरे वक्रतुंड्या, आल्या मार्गाने परत जा, नाहीतर तू प्राणाला मुकशील.
तुझ्या दंडात शक्ती असेल तर हो तर.
एवढी तुझ्यात घमेंड. हो युद्धास तयार.